नागपंचमीला या चार चुका चुकूनही करू नका, अन्यथा आयुष्य नरका समान बनेल. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय, ओम नमो नारायणाय. करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, हिंदू धर्मात श्रावण महिना अतिशय शुभ आणि पवित्र मानला जातो. या महिन्यात अनेक उपवास आणि सण येतात. त्याचबरोबर नागपंचमी हा सण सुद्धा अतिशय विशेष मानला जातो, जो शिवासह नागदेवतेच्या पूजेला समर्पित आहे. या दिवशी लोक विधिपूर्वक नागदेवतेची पूजा करतात आणि त्यांना दूध पाजतात. पंचांगानुसार नागपंचमी हा सण दरवर्षी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला साजरा केला जातो. यावेळी नागपंचमी नऊ ऑगस्ट शुक्रवारी येत आहे. या दिवशी पूजा केल्याने जीवनात धन, उत्तम आरोग्य आणि सकारात्मक ऊर्जा संचारते. परंतु अशी काही कामे आहेत जी नागपंचमीला चुकूनही करू नयेत, अन्यथा जीवन नरका समान बनते. तर मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये नागपंचमीच्या दिवशी कोणती कामे करावीत आणि कोणत्या चुका टाळाव्यात, त्याचबरोबर नागपंचमीच्या पूजनाचा शुभ मुहूर्त कोणता आहे हे पाहणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती आहे, जर तुम्ही अजूनही करुणासागर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय टाईप करायला विसरू नका. मित्रांनो, सर्वप्रथम आपण नागपंचमीच्या शुभ मुहूर्ताबद्दल जाणून घेऊया. नागपंचमीचा शुभ मुहूर्त पंचांगानुसार श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमी तिथी म्हणजेच नऊ ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजून छत्तीस मिनिटांनी सुरू होईल आणि ऑगस्ट दहा रोजी रात्री तीन वाजून चौदा मिनिटांनी समाप्त होईल. अशा परिस्थितीत नऊ ऑगस्ट रोजी नागपंचमीचा सण साजरा केला जाणार आहे. नागपंचमीला पूजा करण्याचा शुभ मुहूर्त पहाटे पाच वाजून सत्तेचाळीस मिनिटे ते आठ वाजून सत्तावीस मिनिटे आहे. सर्वप्रथम आपण जाणून घेऊया नागपंचमीला काय करू नये. नंबर एक, कधीही कोणाला चुकीचे शब्द बोलू नयेत. नागपंचमीच्या दिवशी कोणी असे केल्यास समाजातील कुटुंबाची प्रतिमा मलिन होते आणि त्याचबरोबर अनेक प्रकारचे आर्थिक नुकसान सहन करावे लागतात. याशिवाय नागपंचमीच्या दिवशी तीक्ष्ण किंवा टोकदार वस्तू वापरू नयेत. सुई आणि धागा वापरणे देखील या दिवशी निषिद्ध मानले जाते. असे केल्याने जीवनात समस्या निर्माण होतात. नंबर दोन, नागपंचमीच्या दिवशी चुलीवर अन्न शिजवताना लोखंडी तवा किंवा कढई वापरू नये. असे केल्याने नागदेवतेला त्रास होतो. याशिवाय या दिवशी जमीन खोदणे किंवा नांगरणी करण्यास मनाई आहे. असे मानले जाते की साप जमिनीच्या आत राहतात, त्यामुळे जमीन खोदल्यामुळे नागदेवतेच्या राहण्याच्या ठिकाणाचे नुकसान होते. नागपंचमीच्या कथेनुसार शेतकऱ्याने शेत नांगरल्याने सापाची मुले मरण पावली. बदला घेण्यासाठी सापाने शेतकऱ्याच्या संपूर्ण कुटुंबाला दंश केला. त्यामुळे नागपंचमीला जमीन खोदण्यास मनाई आहे. याशिवाय नागपंचमीला भाजीपाला तोडण्यास मनाई आहे. असे केल्याने वाईट परिणाम होऊ शकतात. याशिवाय नागपंचमीच्या दिवशी झाडे तोडणे देखील अशुभ मानले जाते. नंबर तीन. ज्योतिषशास्त्रानुसार नागपंचमीच्या दिवशी चुकूनही सापाला मारू नये. सापाला इजा करणे हेही मोठे पाप मानले जाते. हे पाप तुम्हाला तुमच्या सात पिढ्यांपर्यंत सहन करावे लागते. नंबर चार. नागपंचमीच्या दिवशी नागांची पूजा केली जाते. ही पूजा मंदिरात जाऊन करावी. या दिवशी चुकूनही सापाला दूध देऊ नये. दूध हे सापांसाठी विषासारखे आहे, त्यामुळे हे एक मोठे पाप मानले जाते. नंबर पाच. सापांची पूजा केल्याने आध्यात्मिक आणि अपार धनाची प्राप्ती केली जाऊ शकते. परंतु त्या दिवशी चुकूनही जिवंत सापाची पूजा करू नका. पूजेदरम्यान त्यांना अर्पण केलेल्या साहित्याचा सापांच्या आरोग्यावर वाईट परिणाम होतो. आता जाणून घेऊया नागपंचमीच्या दिवशी काय करावे. नंबर एक. नागपंचमीच्या दिवशी नागदेवता आणि कुलदेवतेला अन्न अर्पण करावे आणि नंतर कुटुंबासह प्रसादाचे सेवन करावे. असे केल्याने व्यक्तीच्या जीवनात सुख समृद्धी येते असे मानले जाते. नंबर दोन. शास्त्रानुसार धनाशी संबंधित समस्या दूर करण्यासाठी नागपंचमीच्या दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर गाईच्या शेणात भात आणि दुर्वा टाकून नागदेवतेचे चित्र लावावे. असे मानले जाते की यामुळे सापांना घरात प्रवेश करण्यापासून प्रतिबंध होतो आणि वाईट शक्तींचा नाश होतो, तसेच आर्थिक लाभ देखील होतो. नंबर तीन. धार्मिक मान्यतेनुसार नागपंचमीच्या दिवशी किमान एकशे आठ वेळा नाग गायत्री मंत्राचा जप करावा. असे केल्याने माणसाला भयापासून मुक्ती मिळते असे मानले जाते. नंबर चार. नागपंचमीच्या दिवशी भगवान भोलेनाथांसोबत नागदेवतेची पूजा करावी. या दिवशी दुधात पाणी मिसळून नागदेवतेला अर्पण करावे. असे केल्याने घरात आर्थिक समृद्धी येते असे मानले जाते. नंबर पाच. शास्त्रानुसार प्रत्येक व्यक्तीने नागपंचमीच्या दिवशी नागपंचमी कथा वाचावी किंवा ऐकावी. असे केल्याने व्यक्ती कालसर्प दोषापासून मुक्त होते. त्याचबरोबर केतू आणि राहू या मायावी ग्रहांचा अशुभ प्रभाव कमी होतो. नंबर सहा. नागपंचमीच्या पूजेमध्ये कडुलिंब, काकडी, लिंबू, दही आणि तांदूळ मिसळून एक विशेष पदार्थ तयार करा आणि नाग आणि कुलदेवतेला अर्पण करा. त्यानंतर हा प्रसाद खावा. असे केल्याने निरोगी राहण्याचा आशीर्वाद प्राप्त होतो. नागपंचमीच्या दिवशी कोणते उपाय करावेत? नंबर एक.
जन्मकुंडलीतील कालसर्प योग किंवा पितृदोष यापासून मुक्ती मिळवण्याचा उपाय. कालसर्प योग किंवा पितृदोष जीवनात अनेक समस्या निर्माण करतात. या दोषांपासून मुक्त होण्यासाठी नागपंचमीच्या दिवशी श्री सर्प सुक्ताचे पठण करावे. नंबर दोन, पितृदोषापासून मुक्ती मिळवण्याचा उपाय. नागपंचमीच्या दिवशी भगवान भोलेनाथांना चंदन अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. त्यामुळे या दिवशी भोलेनाथाला चंदन अर्पण करावे आणि त्यानंतर स्वतःलाही चंदन लावावे. टिळक लावा आणि या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी घरात कापूर जाळून श्रीमद भागवत पुराण आणि श्री हरिवंश पुराण पाठ करा. असे केल्याने पितृदोषातूनही मुक्ती मिळते असे मानले जाते. नंबर तीन, आर्थिक लाभाचे उपाय. तुमच्या आयुष्यात समस्या वारंवार येत राहिल्यास, पैसे वाचत नसतील, कुटुंबात भांडणे होत असतील तर नागपंचमीच्या दिवशी नागाला दूध पाजल्यानंतर चांदीच्या वस्तू खरेदी कराव्या. शक्य असल्यास चांदीच्या धातूची नाग नागिनची जोडी घरी आणावी आणि पूजा केल्यानंतर शिवमंदिरात अर्पण करावी. असे मानले जाते की हा उपाय केल्याने केवळ नागदेवच नाही तर भगवान भोलेनाथही प्रसन्न होतात आणि तुमचे जीवन सुधारू लागते. जर तुम्ही चांदीच्या नाग नागिनीची जोडी आणली नसेल आणि फक्त चांदीच्या वस्तू खरेदी करून घरी आणल्या असतील तर हे देखील शुभ मानले जाते. नंबर चार, संकटांपासून मुक्ती मिळवण्याचे उपाय. नागपंचमीच्या दिवशी भोलेनाथांना दुधाचा अभिषेक करण्यासोबतच नागदेवालाही दुधाचा नैवेद्य दाखवावा. नागपंचमीच्या दिवशी सूर्यास्त होताच नागदेवाच्या नावाने पवित्र धागा मंदिरात आणि घराच्या कानाकोपऱ्यात ठेवावा. गाईचे दूधही कच्च्या मातीच्या दिव्यात ठेवावे. असे मानले जाते की असे केल्याने व्यक्तीला सर्व वेदना आणि दुःखांपासून मुक्ती मिळते. नंबर पाच, संपत्ती वाढवण्याचा उपाय. नागपंचमीच्या दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर शेण किंवा मातीने सापांचे चित्र बनवा. यानंतर या चित्रांची विधिवत पूजा करावी. असे केल्याने संपत्ती वाढते असे मानले जाते. नंबर सहा, नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेला फळे आणि दूध अर्पण करावे आणि भगवान शिवाची पूजा करावी. या सोप्या उपायाने तुमच्या जीवनात स्थिरता येते, तुमची आर्थिक स्थिती सुधारते आणि संचित संपत्ती वाढते. यासोबतच हा उपाय मानसिक आरोग्यासाठीही खूप शुभ मानला जातो. नंबर सात, नागपंचमीच्या दिवशी भगवान शंकराचा आशीर्वाद घेण्यासाठी शिवमंदिरात जाऊन नागपंचमीच्या दिवशी चंदनाच्या लाकडाने बनवलेल्या सात मौली अर्पण करा. याशिवाय भगवान भोलेनाथांची कृपा प्राप्त करण्यासाठी नागपंचमीच्या दिवशी शिवलिंगावर फूल, धतुरा फळ आणि दूध अर्पण करा आणि दुधाने रुद्राभिषेक करा. असे केल्याने महादेवाची कृपा प्राप्त होते. मित्रांनो, जनहित लक्षात घेऊन ही सर्व माहिती देण्यात आली आहे. तुमच्या श्रद्धा आणि विश्वासावर ज्योतिष आणि धर्माचे उपाय आणि सल्ला वापरून पहा.
तुम्हाला चांगला सल्ला देणे हा व्हिडिओचा उद्देश आहे. या संदर्भात आम्ही कोणत्याही प्रकारचा दावा करत नाही. मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. Shri Swami Samarth. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.